call वाचून दाखवते दोन मिनिट पहिल्यांदा. हां.
आजच्या या कार्यक्रमामध्ये समुपदेशनाचं अतिशय उत्तम असं मार्गदर्शन आणि त्या माध्यमातून लग्न आणि त्यानंतरच्या प्रत्येक सिच्युएशनसाठी तयार राहण्यासाठी मुलांना दिलेले कानमंत्र नक्कीच आपणा सर्वांसाठी, म्हणजे मी सुद्धा घेतोच त्यात, तर आपणा सर्वांसाठी अनमोल आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा विचार आपण नक्कीच केला पाहिजे. धन्यवाद. आणि त्यानंतरही गरज आपल्याला लागत असेल काउन्सिलिंगची तर सरांशी आपण नक्कीच संपर्क साधू शकतो.
Thank you.
धन्यवाद सर, thank you.
Thanks.
Yes. त्यांचं हॅलो, अ, जे मुलांकडून, सॉरी, मुलींकडून मुलांना call जे आलेले आहेत, नाहीत. मुलींकडून मुलांना, दोन मिनिटं. मेल टू फिमेल जे call आले आहेत ते मी वाचून दाखवते. एफ वन कॅन्डिडेटला एम सिक्सनी call दिलेला आहे. एफ वनला एम सिक्सनी call दिलेला आहे. त्यानंतर एफ थ्रीला सुद्धा एम सिक्सनी call दिलेला आहे. एफ फाईव्हला तेरा नंबरनी call दिलेला आहे एम थर्टीननी. एफ सिक्स या कॅन्डिडेटला zero two one four two zero two five. F five या कॅन्डिडेटला दोन चौदा वीस पंचवीस यांनी call दिलेला आहे. मी आता वाचून दाखवतोय आणि ज्यांना परत नोट करायचं असेल त्यांनी इथं येऊन नोट करू शकता. एफ सेवन या कॅन्डिडेटला M six, M seventy four, M thirteen, M twenty two. मी पुन्हा एकदा वाचतोय. एफ वनला six seventy four thirteen twenty two यांनी call दिलेला आहे. एफ एट यांना सेवन्टी फोर यांनी call दिलेला आहे. एफ नाईन यांना फोर्टीन आणि ट्वेंटी फाईव्ह यांनी call दिलेला आहे. एफ ट्वेल्व यांना M six seventy four twenty six. पुन्हा एकदा रिपीट करतोय. एफ ट्वेल्व यांना Six seventy four twenty six यांनी call दिलेला आहे. एफ थर्टीन यांना सिक्स आणि ट्वेंटी फाईव्ह यांनी call दिलेला आहे. ज्यांना call आले ते क्रमवार मी वाचतोय. एम सतरा यांना six seventy four thirteen two zero, F सतरा यांना सहा चौऱ्याहत्तर तेरा वीस यांनी call दिलेला आहे. एफ एटीन यांना ट्वेंटी सिक्स आणि ट्वेंटी यांनी call दिलेला आहे. एफ नाईन्टीन यांना ट्वेंटी सिक्स यांनी call दिलेला आहे. एफ ट्वेंटी वन यांना six forty five twenty five twenty two. पुन्हा एकदा रिपीट करतोय. एफ एकवीस यांना सहा पंचेचाळीस पंचवीस बावीस यांनी call दिलेला आहे. त्यानंतर एम ट्वेंटी फोर यांना ट्वेंटी सिक्स यांनी call दिलेला आहे. एफ ट्वेंटी फाईव्ह यांना ट्वेंटी सिक्स यांनी call दिलेला आहे. एफ ट्वेंटी सेवन यांना फोर्टीन नंबरनी call दिलेला आहे. एम ट्वेंटी एट यांनी twenty six thirty five sixty one यांनी call दिला आहे. मी पुन्हा एकदा वाचतोय. एफ अठ्ठावीस यांना सव्वीस पस्तीस एकसष्ट. त्यानंतर एफ एकोणतीस fifty eight twenty six sixty one, F एकोणतीस यांना अठ्ठावन्न सव्वीस एकसष्ट. एफ थर्टी वन यांना फोर्टीन नंबरनी call दिलेला आहे. एफ थर्टी थ्री यांना ट्वेंटी सिक्स नंबरने call दिलेला आहे. एफ थर्टी फोर यांना fourteen twenty six thirty five twenty five. मी रिपीट करतोय. एफ थर्टी फोर यांना चौदा सव्वीस thirty five twenty five. F thirty six यांना फिफ्टी फाय नंबरनी call दिलेला आहे. एफ थर्टी नाईन यांना one four and forty five चौदा आणि पंचेचाळीस यांनी call दिलेला आहे. एफ फोर्टी वन यांना fifty five twenty six forty five thirty five sixty one यांनी call दिलेला आहे. एफ फोर्टी फोर यांना fifty five fifty eight sixty one यांनी call दिलेला आहे. त्यानंतर एफ फोर्टी एट यांना फोर झिरो आणि फोर्टी फाईव्ह यांनी call दिलेला आहे. एफ फाईव्ह झिरो यांना forty five sixty five four zero fifty eight. मी पुन्हा एकदा रिपीट करतोय. एम पन्नास यांना पंचेचाळीस पासष्ट means forty five sixty five four zero fifty eight यांनी या मुलांनी call दिलेला आहे. त्याचबरोबर ट्वेंटी नाईन नंबरला सेवन्टी एट, पाच नंबरला सेवन्टी एट, एफ नाईन यांना पण सेवन्टी एट आणि सतरा नंबरला सेवन्टी एट लिहून काढते. त्यानंतर फिमेल टू मेल जे call आलेले आहेत, एम सिक्स या नंबरला एफ एटीन आणि एफ झिरो टू यांनी call दिलेला आहे. एम सिक्स यांना अठरा आणि दोन यांनी call दिलेला आहे. त्यानंतर एफ एम ट्वेल्व यांना एफ एटीन थर्टी नाईन आणि झिरो सिक्स. एम ट्वेल्व यांना F eighteen thirty nine zero six यांनी call दिलेला आहे. एम तेरा यांना एफ फिफ्टी टू यांनी call दिलेला आहे. एम फिफ्टीन यांना एफ फिफ्टी टू यांनी call दिलेला आहे. एम एटीन यांना झिरो सिक्स या नंबरनी call दिलेला आहे. त्याचबरोबर एम ट्वेंटी थ्री यांना एफ एटीन आणि एफ फिफ्टी टू यांनी call दिलेला आहे. एम ट्वेंटी सिक्स यांना एफ थर्टी नाईन यांनी call दिलेला आहे. एम फोर्टी नाईन यांना एफ थर्टी नाईन आणि एफ फिफ्टी टू यांनी call दिलेला आहे. एम फोर्टी नाईन यांना F thirty nine F fifty two यांनी call दिलेला आहे. एम फिफ्टी एट यांना एफ थर्टी नाईन यांनी call दिलेला आहे. एम सिक्स्टी वन यांना F five zero F thirty nine यांनी call दिलेला आहे. एम सिक्स्टी फाईव्ह यांना एफ फिफ्टी यांनी call दिलेला आहे. एम सिक्स्टी एट यांना एफ फिफ्टी यांनी call दिलेला आहे. एम सेवन्टी फोर यांना एफ झिरो टू यांनी call दिलेला आहे. एम सेवन्टी फाईव्ह यांना एफ एटीन यांनी call दिलेला आहे. अशा प्रकारे कॉल्स दिलेले आहेत. ज्यांना समजलं असतील त्यांनी इथे येऊन पुन्हा एकदा चेक करू शकता. जे जे call आलेले आहेत त्यांच्याशी आपण बुक्समध्ये बघून आता कॉन्टॅक्ट करू शकताय आणि त्यांच्याशी आपण खाली चहा आणि थोडासा स्नॅक्स आहे ते घेत घेत आपण चर्चा करू शकता किंवा इथं तुम्ही आणखी थोडा वेळ कॅरी ऑन करू शकता. धन्यवाद. मी करिश्मा आणि आमचे जावई प्रतीकभाई यांना पुढे बोलवत आहे. त्यांची आम्हाला खूप मदत झालेली आहे. त्यांनी कृपया पुढे यायचे. दोन बुकिंग किंवा छोटे बुक द्या, छोटे. मी यशस्वीला विनंती करतोय की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा.
आजच्या या पार पडलेल्या मेळाव्याबद्दल जर कुणाला काही प्रतिक्रिया व्यक्त करायची असतील तर तुमच्यासाठी स्टेज खुलं आहे आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला यापुढील मेळावे भरवण्यासाठी, त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि आजचा मेळावा कसा झाला हे कळण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे जर कोणाला बोलायचं असेल या मेळाव्याबद्दल तर प्लीज समोर या.
ठीक आहे. रेशीमगाठी राज्यस्तरीय सकल दिगंबर jain वधूवर मेळावा pune ओनली फॉर कॅन्डिडेट्स हे पहिलं वर्ष आणि गेली पाच वर्ष आम्ही वधूवर मेळावा आयोजित करत आहोत आणि यामधून अतिशय उत्कृष्टपणे एकशे पंचवीसहून अधिक वधूवर आणि त्यांचे लग्न या रेशीमगाठीमुळं जमलेले आहेत. तर याही पुढे हा कार कार्यक्रम असाच चालू राहील आणि तुम्हा सर्वांना या निमित्तानं आम्ही शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी, या मेळाव्यासाठी सहकार्य केलेल्या सर्वांचंच रेशीम गाठीच्या संयोजन समितीच्या वतीनं आम्ही आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं संयोजकांच्या वतीनं जाहीर करतो. खालच्या बाजूला हायटी आणि स्नॅक्सची सोय केलेली आहे. जे कोणते पसंती क्रमांक आता तुम्हाला मिळाले असतील, तुम्ही चहा घेत घेत त्यांच्याशी बोलू शकता. धन्यवाद.
छे.